नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला चौकोनी गळ्यावर लेसची डिझाईन बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पहा. तर अगोदर आपल्याला ब्लाऊजची रुंदी बघायचं आहे. तर इथे ब्लाऊजची रुंदी आहे दहा इंच आणि उंची आहे साडेतेरा, म्हणजे साडेबारा आहे, शिवून साडेबारा होते, साडेतेरा ठेवले. आता इथे आपल्याला गळा रुंदी बघायचं आहे. तर इथे गळा रुंदी आहे सव्वा दोन आणि शोल्डर आहे सव्वा पाच आणि मोंढा पावणे सहा आणि मी इथे दीड इंचावर गोलाकार देऊन घेतले. आता आपल्याला गळ्याची उंची बघायचं आहे. तर इथे गळ्याची उंची आहे नऊ इंच. आता आपण रेषा ओढून घेऊया. आणि आज माझ्या नवीन मोबाईलमध्ये हा व्हिडिओ मी शूट करत आहे, बघू कसा दिसतो ते. आता इथे मी चौकोनी गळा करणार आहे. तर आपण गळा कट करून घेऊ, मेन कपडा वेगळं ठेवून. तर इथे मी चौकोनी गळा घेतली आहे. आता आपल्याला मेन कपड्यावर टाकायचा आहे. आणि हा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे. गोल्डन कलरचा जर ब्लाऊज असेल तर डिझाईन कशी बनवावं हा प्रश्नच पडतो, त्यामुळे मी इथे लेसपासून डिझाईन बनवत आहे. आता आपल्याला इथे टाचपिना लावून घ्यायचं आहे. आता इथे आपलं गळ्याला शिलाई करून झालेलं आहे. तर आता आपल्याला टाचपिना वेगळं काढून ठेवायचं आहे आणि आपल्याला कमरेला पण शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे कमरेला पण शिलाई करून झालेलं आहे. आता आपण गळ्याचा आतमधला कपडा कट करून घेऊ.
आता इथे मी गळ्याच्या आतमधला कपडा कट करून घेतला आणि इथे आता आपल्याला कट्स मारायचे आहेत, म्हणजे आपल्याला पलटी केल्यावर गळा बरोबर बसतो. कोपऱ्यावर पण कट करून घ्यायचं आहे. आता इथे कट्स मारून झालं. कमरेच्या भागाचा आपण कपडा आपण कट करून घेऊ. आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि बरोबर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बरोबर करून घ्यायचं आहे, म्हणजे यावर शिलाई मारून घेतल्याच्या नंतर बरोबर बसतो. आता आपण अगोदर कमरेच्या भागाला शिलाई करून घेऊ आणि इथे आपल्याला पट्टी पण कमरेची लावायची गरज नाही. गळ्याला पण अशा पद्धतीनेच आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे कोना निघालेला पाहिजे आणि कोपऱ्यावर परत फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चौकोनी गळ्याचा कोना बरोबर निघतो अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला बाजूने शिलाई करून घ्यायचं आहे आणि बाजूचा कपडा कट करून टाकायचा आहे. आता इथे आपण बाजूने शिलाई मारून घेऊ.
आता इथे आपलं बाजूने शिलाई पण मारून झाली आहे. आता बाजूचा कपडा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे काळजीने. आता इथे बाजूचा कपडा पण आपला कट करून झालेला आहे. तर आपल्याला आता लेसपासून डिझाईन बनवायचं आहे. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला सेंटर काढायचं आहे. अशा पद्धतीने सेंटर काढायचं आहे. अशा पद्धतीने सेंटर काढायचं आहे आणि ह्या लाईनच्या बाजूला आपल्याला एक इंच अंतरावर लेस येऊ द्यायचा आहे. सेंटरच्या बाजूच्या सेंटरच्या बाजूपासून एक इंच अंतर दोन्हीकडे पण, इकडे पण इकडे पण आपल्याला लेस लावायचा आहे. तर इथे मी लेस कशी वापरत आहे, छान अशी संपूर्ण कलरची लेस आहे अशा पद्धतीची. आणि कोपऱ्यावर आपल्याला ले लेस टाकायचा आहे, म्हणजे आपला कोना बरोबर निघतो. परत कमरेच्या भागाला फिरून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आणि परत आता आपल्याला या बाजूने सुरुवात करायचं आहे.
आणि इथे पण आपल्याला प्लेट टाकायचं आहे. आता इथे पण आपल्याला डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला या बाजूने आणखीन एक लेस लावून घ्यायचा आहे, डबल पाव इंच अंतर सोडून. आणि लेसला बरोबर पकडायचं आहे, म्हणजे दोन्ही लेसमध्ये तेवढाच अंतर आला पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला लेस धरायची आहे. आणि लेस जास्त ओढायची पण नाही अशा पद्धतीने. आणि परत इथे फिरून घ्यायचं आहे आणि तेवढ्याच अंतरावर परत फिरून घ्यायचं आहे. परत डबलची शिलाई करून घ्यायचं आहे. परत या बाजूने पण थोडासा पाव इंच अंतर सोडून लेस लावायचा आहे.
इथे पण पाव इंच अंतर सोडून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. परत डबलची शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली लेस उकलणार नाही किंवा उचकणार नाही, त्यामुळे डबलची शिलाई करून घ्यायचं. तर इथे आपली लेसपासून छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आता आपल्याला लावून घ्यायचे नॉट. तर मी इथे गोल्डन कलरची दोरी घेतली आहे आणि याच कपड्यापासून आपल्याला नॉट बनवायचा आहे. चौकोनी कपडा करून अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे अशा पद्धतीने थोडंसं मुडपून घ्यायचं आहे, म्हणजे दोरे निघणार नाहीत त्यामुळे. तर इथे आता आपल्याला नॉट पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपले नॉट तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला तीन इंच अंतरावर लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे इंचपट्टीने तीन इंच अंतरावर नॉट लावायचे आहेत.
तर इथे आपले नॉट पण लावून झालेले आहेत. जर तुम्हाला डिझाईन सुचत नसेल तर चौकोनी गळ्याला अशा पद्धतीने लेसची डिझाईन बनवा. तर इथे एकदम भारी अशी लेसपासून डिझाईन तयार झालेली आहे. जर तुम्हाला पॅच लावायचे असतील किंवा नवीन जर काही स्टोन लावायचे असतील अशा पद्धतीने तुम्ही गोल्डन कलरचे बटन पण लावू शकता. एकदम भारी डिझाईन दिसते. अशा पद्धतीने गोल्डन कलरचे स्टोन पण लावून लावू शकता किंवा बटन लावू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.